हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. आज आपल्याला परफेक्ट असे पोहे बनवायचे आहेत. चला रेसिपीला सुरुवात करूया. पोह्यांना मी गाळून घेतलं आहे. गाळणीमध्ये टाकून दोन तीन पाण्यांनी स्वच्छ चोळून धुवून घ्यायचं आहे. त्याचं सगळं काळं पाणी काढून घ्यायचं. एका ताटात गाळणीमध्ये पोहे ठेवून द्यायचे पाणी गळण्यासाठी, जेणेकरून पोहेंमधलं सगळं पाणी गळून जाईल. गॅसवरती कढई ठेवायची. इथं पोह्यांचं पाणी नितळण्यासाठी ठेवलं आहे. दोन कांदे कापून घ्यायचे, एक हिरवी मिरची कापली, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापली, मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपल्याला गॅसची फ्लेम ऑन करायची आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल तापू द्यायचं. त्याच्यामध्ये तेल तापल्यावरती शेंगदाणे टाकायचे. आपल्याला अगदी परफेक्ट असे पोहे बनवायचे. काही जणांकडून काय होतं, पोहे अगदी चिकट येतात, म्हणजे एकदम असे गोळेच्या गोळे होऊन जातात, किंवा कोणाकोणाकडून अगदी मोकळे मोकळे येतात, ते खाताना घशात अडकतात. असं आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. आपल्याला परफेक्ट अशी पद्धत शिकायची आहे. तर चला रेसिपी तुम्ही न स्किप करता पूर्ण बघा, तुमची रेसिपी ही अगदी परफेक्ट बनणार आहे. येथे तेल तापलं, मी त्याच्यात शेंगदाणे टाकून दिले. शेंगदाण्यांना आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचे. सुरुवातीला शेंगदाणे खरपूस झाल्यावरती एक चमचा जिरं टाकायचं. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये कापून घेतलेला कांदा टाकायचा. आता इथं लक्षात ठेवायचं, कांद्याला मिक्स करायचं व्यवस्थित. गॅसची फ्लेम मिडियम असली तर कमी करायची आणि कांदा आपल्याला मस्त कमी आचेवरती तेलात थोडासा दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचा. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर थोडीशी मिडियम करायची गॅसची फ्लेम आणि मग आपल्याला कांद्याला परफेक्ट शिजवायचे तेलामध्ये, लक्षात असू द्यायचं. पोहेंची सगळी टेस्ट ही कांद्यावर असते. कांदा जर कच्चा राहिला तर पोहेंचा एकदम असा खराब वास येतो आणि खाताना देखील ते दातांमध्ये कचर कचर लागतात. त्याच्यामुळे आता आपल्याला जास्त फोकस कांदा किती कसा शिजतो त्याच्यावर द्यायचा आहे. येथे मी हिरवी मिरची टाकून दिलेली आहे. गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि कांद्याला अधूनमधून परतवत राहायचं आहे. तोपर्यंत आता इकडे आपण पोहेंना मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता वरून येथे मीठ टाकायचं चवीनुसार, हळद टाकायची आहे. तेलामध्ये अजिबात हळद टाकायची नाही, हळद पोहेंवरती टाकून द्यायची. मीठ आणि हळद आपण वरतीच टाकून घेऊया पोहेंवरती जेव्हा गाळणीत असतील तेव्हा. आता हाताच्या साहाय्याने आपण पोहेंना मिक्स करून घ्यायचे गाळणीमध्ये आणि बघा असं बघत राहायचंय, कांद्यांना परतवत राहायचंय अधूनमधून. कांद्याला आपल्याला तेलामध्ये परफेक्ट शिजू द्यायचं आहे, त्याला जाळायचं नाही आहे, त्याला कच्चा राहू द्यायचं नाही आहे. हे बघा व्यवस्थित कांद्याला शिजू द्यायचं आहे.
आपण जेव्हा टिफिनला पोहे देतो किंवा खातो ना तेव्हा अगदी घाण वास येतो थोडा वेळ झाला की. तो कशामुळे येतो तर आपला कांदा हा कच्चा राहून गेलेला असतो ना, त्याच्यामुळे येतो. आणि मुलं टिफिन खात नाही, मग स्कूलमध्ये त्यांना घाण वास येतो, त्याच्यामुळे पोहे खात नाही. आता बघा इथे आपण हळद मीठ हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी मऊ मोकळे मोकळे आणि मऊ मऊ पोहे आपले भिजून गेलेले आहेत. बघा कांदा व्यवस्थित शिजला की त्याच्यामध्ये पोहे टाकून द्यायचे. गॅसची फ्लेम कमी करायची, पोहे मिक्स करून घ्यायचे सर्व मिश्रणमध्ये. पोहे व्यवस्थित मिक्स झाले की मग आपण मीडियम करायची गॅसची फ्लेम. जोपर्यंत पोहे मिक्स करतो तोपर्यंत गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची. अगदी परफेक्ट असे पोहे तुमचे बनून तयार होतील. तुम्ही पूर्ण रेसिपी पाहायची आहे, एक पण स्टेप स्किप करायची नाही आहे, कारण की जे नवीन शिकणारे असतील किंवा ज्यांच्याकडून पोहे परफेक्ट बनत नसतील ना त्यांच्यासाठी तर ही रेसिपी खूपच खास आहे. बघा आता सगळे मिक्स झाले की पोहेंचा कलर मस्त बदलून जाईल. साधी सिंपल आणि अगदी परफेक्ट अशी रेसिपी तुमची बनून तयार होईल आणि चवीला तर विचारू नका, इतकी टेस्टी राहील. हे बघा मोकळे मोकळे एक एक पोहे मोकळे झालेले आहेत. मिक्स करून घेतलंय आपण आता हे सर्व मिश्रण. जोपर्यंत पोहेंमध्ये सगळी हळद व्यवस्थित मिक्स होत नाही, पोहे मस्त पिवळे धम्मक होत नाही, तोपर्यंत आपल्याला त्यांना मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून कुठेच पांढरे पोहे दिसायला नको. आता अशा वेळेस आपण गॅसची फ्लेम आता मीडियम करायची. बघा आता सगळा हळदीचा कलर पोहेंमध्ये उतरलेला आहे. आता येथे मी दोन चमचे पोहे खायचे दोन चमचे मी साखर टाकलेली आहे. साखर काय करते, टेस्ट तर वाढवतेच पण पोहेंना मऊसूदपणा आणते. पोहेंमध्ये जो असं वातडे होऊन जातात पोहे तर ते तसे होऊ देत नाही, असं मऊ आणते त्यांच्यामध्ये, असे एकदम मऊ मऊपणा आणण्यासाठी साखर तिचं काम करते. आता साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची, गॅसची फ्लेम कमी करायची. त्याच्यावरती आता झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तीन ते चार मिनटं झाकण ठेवायचं. तीन चार मिनटं झाले की झाकण काढून घ्यायचं. संपूर्ण साखरेचं पाणी त्याच्यामध्ये मिक्स होऊन गेलेलं राहील. इथे बघा आता हे आपण हे मिश्रण मिक्स करून द्यायचं व्यवस्थित. बघा पोहेंचा कलर चेंज झालेला आहे आणि पोहेंना अजून मऊसूदपणा आलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की मस्त आता आपण एक लिंबू कापायचा.
आता याच्यात आपल्याला लिंबूचा रस टाकायचा आहे. आपण अर्धा लिंबूचा रस टाकू शकतो किंवा एक लिंबूचा रस टाकायचा. एक लिंबूचा रस टाकला की आपल्याला जेव्हा आपण पोहे खाण्यासाठी देतो ना तेव्हा लिंबू कापून द्यायचं काम नाही आहे आपण, कारण की पोहे बनवता असतानाच त्याच्यात लेमन टाकून दिलेला आहे. इथे लिंबूचा रस टाकला मी, अर्धा लिंबूचा रस टाकलेला आहे आणि धुवून घेतलेली कापून घेतलेली कोथिंबीर त्याच्यात टाकून द्यायची, मस्त मिक्स करून घ्यायचा. बघा परफेक्ट असे टेस्टी टेस्टी पोहे आपले बनून तयार होत आहे आणि जास्त वेळ पण लागत नाही. दहा मिनिटात हे पोहे बनून रेडी होतात. झटपट अशी रेसिपी आहे आणि एकदम टेस्टी अशी रेसिपी तुमची बनून तयार झालेली आहे. दिसायला पण सुंदर आणि ज्यांना कोणाला ॲसिड ॲसिडिटीचा त्रास होत असेल पोहे खाऊन तर असे लिंबू टाकून द्यायचं सुरुवातीला जेव्हा पोहे बनवतो तेव्हा, तर त्यांना तो ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. त्यांनी देखील पोहे खाण्याचा आनंद ते लोकंसुद्धा घेऊ शकतात. आपले मस्त परफेक्ट असे पोहे बनून रेडी झालेले आहेत. मोकळे मोकळे मऊ मऊ टेस्टी टेस्टी असे पोहे बनून तयार झालेले आहेत. आता आपण त्यांना सर्व करून घेऊया. एका डिशमध्ये काढून घेऊ. हे बघा इथं मी पोहे आता सर्व केलेले आहेत दोन डिशमध्ये. वरून किसून घेतलेलं खोबरं टाकून द्यायचं. बारीक शेव असतील तर शेव टाकून द्यायचे. माझ्याकडे शेव नव्हते, मी फक्त खोबरं टाकून दिलं वरून. आणि खाण्यासाठी आपले मस्त टेस्टी परफेक्ट पोहे बनून तयार झालेले आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने परफेक्ट असे पोहे बनवा आणि सगळ्यांना खायला द्या, मुलांना टिफिनला द्या. सगळे पटापट खाऊन घेतील पोहे आणि तुमची तारीफ देखील करतील. आणि मस्त झटपट टेस्टी आणि खानदेशी पोहे अशा पद्धतीने बनवा. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ती मला कमेंटमध्येच कळवा. तोपर्यंत खा प्या स्वस्थ रहा. Bye bye.